सातपुड्यातील चिंचपाणी धरण ओव्हरफ्लो, पाहण्यासाठी गर्दी. रिपरिप पावसात निसर्गप्रेमींसाठी बनलाय प्रेक्षणीय स्थळ. धानोरा, तालुका चोपडा येथून 8 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी बांधण्यात आलेले चिंचपाणी धरण सतत सुरू असल्याने पावसाने ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे परिसरातील पर्यटक निसर्गातील सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी या धरण परिसरात सध्या गर्दी करताना दिसून येत आहे. मागील 4 वर्षांपासून पावसाळा निराशाजनक झाल्याने या धरणात पुरेसा जलसाठा आलेला नव्हता. परिसरात त्यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली होती. पावसाअभावी धानोरा व परिसरातील पाण्याची पातळी देखील चांगलीच खालावली होती. पाण्याचा प्रश्न फारच गंभीर होत चालला होता. अशातच यावर्षी निसर्गाने बऱ्यापैकी पाऊस करून जेमतेम धरणात जलसाठा भरण्यास सुरुवात झाली. सातपुडा पर्वतातून धबधब्याप्रमाणे येत असलेल्या पाण्याच्या धारेने धरणात पाणीसाठा वाढला आहे. त्यामुळे धरण 100% भरले आहे. सातपुडा पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेल्या या धरणामुळे त्याच्या चारही बाजूला हिरवेगार रान दिसते, तर धरणाच्या वरच्या बाजूला सातपुड्याच्या पर्वतरांगा असल्याने त्याचे सौंदर्य निसर्गप्रेमींच्या नजरेत आणखीनच खुणावत आहे. परिसरातून नागरिक, निसर्गप्रेमी या ठिकाणी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी येत आहेत, तर काही तरुण या ठिकाणी मेजवानीचा आस्वाद घेतानाही दिसून येत आहे. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील धानोरा गावाच्या उत्तरेला 8 किलोमीटर अंतरावर असलेले चिंचपाणी धरणावर जाण्यासाठी रस्ता थेट धरणापर्यंत सुस्थितीत असल्याने दूरदूरून पर्यटक निसर्गाचा मनसोक्तपणे आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी गर्दी करीत आहेत. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.